राज्यभर लाखो शिक्षक कर्मचारी रस्त्यावर उतरलेले आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा हजारोच्या संख्येने शिक्षकांबरोबर शिक्षिका भगिनी सुद्धा रस्त्यावर उतरलेल्या आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. मॅडम, आपण इथं कशासाठी आलात?
आज आम्ही 5 डिसेंबर 2025 संपूर्ण राज्यभर आमचा आज हा जन आंदोलन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला होता. त्या निमित्ताने आम्ही सर्वजण आलेलो होतो. आमचा प्रश्न हाच आहे की आम्ही ज्यावेळेस सर्व्हिसमध्ये आलो त्यावेळेस आम्ही निवड मंडळाची परीक्षा देऊन आलो, प्रत्येकजण परीक्षा देऊन आलेलो आहोत, तरीसुद्धा ही पुन्हा आमच्यासाठी ही TET परीक्षा का घेण्यात आली, का घेण्यात येत आहे? आणि पाहिजे तर सर्व खात्यांमध्ये ही परीक्षा पाहिजे, सगळ्या डिपार्टमेंटमध्ये ही परीक्षा आवश्यक आहे. नुसती शिक्षकांनाच तुम्ही का दरवेळेस वेठीस धरतात? तसेच आम्हाला BLOची कामे देतात, त्यानंतर आम्हाला अशैक्षणिक कामे बरीचशी देतात आणि आमची वर्ग अक्षरशः वाऱ्यावर सोडली जातात. मुलांना गुणवत्ता पाहिजे असते आणि आमची नियुक्ती त्यासाठीच केलेली आहे. आम्हाला आमचा रिझल्ट कशामध्ये पाहिजे, आमची मुलं गुणवत्ता पूर्ण झाली पाहिजे. आणि ही सगळी अशैक्षणिक कामं असतील, TET असेल, त्याच्यानंतर BLOची कामे, BLOच्या कामाला दिवाळीत अक्षरशः आमच्या सगळ्या भगिनी BLOच्या कामांमध्ये दिवाळी सोडून BLOची कामं करत होते. तुम्ही दुसऱ्या डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती यामध्ये का करत नाही? फक्त शिक्षकच का वेठीस धरतात? मग आम्ही निवडणुकीच्या कामाला आम्ही बांधील आहोत, जनगणनेच्या कामाला आम्ही बांधील आहोत, परंतु इतर अशैक्षणिक कामे देण्याचा आम्हाला काहीही म्हणजे सरकारचा अधिकार नाही आहे. द्यायची तर सर्व डिपार्टमेंटला द्या. आणि त्यासाठीच आम्ही आज या TET विरोधात, BLOच्या कामांविरोधात, अशैक्षणिक कामांविरोधात या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत.
आमचं काम शिकवण्याचं आहे, आम्हाला शिकू द्या आणि जी अन्यायकारक TET आहे ती रद्द करा, या मागणीसाठी लाखो भगिनी आज आपल्या पुढं आलेल्या आहे.